मित्रांनो नमस्कार, जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एकच आहे की राज्यातील जेवढ्या आस्थापना आहेत, जिल्हा परिषद असो, खाजगी असो, नपा असो, मनपा असो, या आस्थापनावर तुम्हाला जाऊन काही कार्यवाही करायची आहे. आपल्याला माहिती आहे तेरा सप्टेंबरला जे काही शिक्षण आयुक्तांचं पत्र आलं होतं सेकंड फेजच्या अनुषंगाने, अशा अनेक जिल्हा परिषदमध्ये आपले अभियोग्यता धारक गेलेत, जे पत्र गेलेलं आहे त्या संदर्भामध्ये तोंडी काही आश्वासन त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मात्र शिक्षण जिल्हा परिषदकडे शिक्षण हे खाते एक नसते, अनंत खाते असतात. त्या अनुषंगाने शिक्षण विभागाचे जे काही शिक्षण अधिकारी आहेत यांच्या तुम्हाला लक्षात आणून द्यावं लागेल. त्याच प्रकारचा एक भाग म्हणून शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी त्या अनुषंगाने जे काही पत्र पाठवलं येतं ते बघा कशा पद्धतीचं आहे. प्रति संस्था अध्यक्ष, सचिव, खाजगी अनुदानित व अंशदानित, अंशतः अनुदानित, प्राचार्य, मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित यांना विषय पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत संदर्भ शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांचं पत्र कोणतं होतं, तेरा नोव्हेंबर या दिवशीचं, ज्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या होत्या ते पत्र. आता हे पत्र वाचून दाखवायची गरज नाही, कारण आपण सगळ्यांनी वाचणारच आहात, हे आपल्याला दिसतच आहे. याच्यातल्या काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. शासन निर्णय दहा नोव्हेंबर यानुसार ज्या काही जाहिराती आहेत त्या टप्प्याटप्प्यात येणार असल्याकारणानं आणि जो त्याचाच एक भाग म्हणून सेकंड फेज सुरू करायची असल्याने त्या अनुषंगाने आपल्या संस्थेच्या अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती तयार ठेवणे याबाबत जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्यात यावी. मित्रांनो, आता ही जी काही त्यांना जाहिरात करण्याच्या संदर्भात जे काही विषय, प्रवर्ग, वर्ग यानुसार जाहिरात तयार करायची आहे, त्या संदर्भातल्या या संबंधित खाजगी सगळ्या आस्थापनाला सूचना आहेत. मग हे कार्यवाही केल्याच्या नंतर जाहिराती येतात का तुर्तास? तर नाही. ही कार्यवाही पार पडल्याच्या नंतर संबंधित सगळ्या जिल्हा परिषदेची, खाजगी आस्थापनाची, नपा मनपा या सगळ्या ठिकाणची ही कार्यवाही झाल्याच्या नंतर जाहिराती येतात. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये रोस्टर जे आहे ते राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयाकरिता अधिनियम दोन हजार चोवीस जे काही एस सी बी सीचं आरक्षण आहे सव्वीस फेब्रुवारीपासून लागू झालेलं, त्या अनुषंगाने जे काही सामान्य प्रशासन विभागाने त्याच्या शासन निर्णयामध्ये वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, निर्देश केलेले आहेत, त्यानुसार येणाऱ्या जाहिरातीमध्ये जे काही एस सी बी सीचं आरक्षण आहे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या प्रवर्गासाठी दहा टक्के जागा या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या संस्थेकडून जे काही रोस्टर्स आहेत ते मागासवर्गीय कक्षीय आयोग, जे काही विभागीय आयोग आहे पुणे, आता हे तिथं पुणे विभागामध्ये येते कोल्हापूर, बिंदुनामावली नोंदवही तपासून अद्ययावत करण्यात यावी अशा आशयाचं पत्र जे आहे ते शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी दिलेलं आहे. ह्या ज्या सूचना आहेत खाजगी आस्थापनाला दिलेल्या, तर या सूचनेच्या नुसार ही कार्यवाही तात्काळ होईल आणि करण्यात यावी. याच पद्धतीच्या सूचना या आपल्याला राज्यातील सगळ्या जिल्हा परिषद माध्यमिककडून सगळ्या खाजगी आस्थापनाला गेलेल्या पाहिजेत. यासाठी जी काही टीम आहे ते आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये नुसतं निवेदन देऊन चालणार नाही, तर असे पत्रक जोपर्यंत निघणार नाहीत तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे. अगोदर निवेदनं द्या, नंतर ते ओसी घेऊन पुन्हा जा. अशा आशयाचं जे काही कोल्हापूर जिल्हा परिषदनं पत्र काढलं आहे तसं पत्र काढून तुम्ही संबंधित आस्थापनाला तुम्ही निर्देश द्या, सूचना द्या. अशा पद्धतीचं त्यांना कार्यवाही करायला हे पत्र संबंधित संस्थेला, प्राचार्याला, मुख्याध्यापकांना पाठवायला सांगा. तरच अशा गोष्टी जर वेळेवर झाल्या सगळ्या जिल्हा परिषदमध्ये तरच ज्या पुढील जाहिराती आहेत त्या मावाकडून तपासून घ्यायला विलंब होणार नाही. आणि पुढील जाहिराती ज्या आहेत त्या आचारसंहितेच्या अगोदर येण्यासाठी आपण जोरदार त्या ठिकाणी कार्यवाही करू शकतो. आता मुलं म्हणतात सर आंदोलन करू, आंदोलन करू. अरे मित्रांनो, आंदोलन करून काही अर्थ नाही आता सध्याला. योग्य वेळी आपण आंदोलनाच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगू. मात्र तूर्तास ही सध्याची जी काही माहिती आहे, हे सध्याच्या स्थितीला जे काही पत्र निघालेलं आहे अशा पद्धतीचं सगळ्या आस्थापनाचे, जिल्हा परिषदेचे, नपा मनपाचे, खाजगी आस्थापनाचे, झडपीचे, कटक मंडळाचे पत्र निघाल्याच्या नंतर ती कार्यवाही लवकरात लवकर पार पाडण्यासाठी आपण पुढील जी काही दिशा असणार आहे ते ठरवूया, लवकरच ठरवूया. सेकंड फेज आचारसंहितेच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीत झालीच पाहिजे यासाठी आपले शंभर टक्के प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वीसुद्धा आपण अनंत प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीची आता इथून ज्या ज्या जिल्हा परिषदला जाल त्या त्या जिल्हा परिषदमध्ये तात्काळ अशा आशयाचे पत्र काढून सगळ्या संबंधित आस्थापनाला सूचना देण्यासाठी त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शिक्षण अधिकाऱ्यांना, मुख्य जे काही माध्यमिक असो प्राथमिक असो यांना सूचना द्या. आणि अशा पद्धतीचं पत्र जोपर्यंत काढणार नाही तोपर्यंत जिल्हा परिषद सोडू नका, तोपर्यंत तिथे पाठपुरावा करा.
तरच अशा आशयाचे पत्र निघाले तरच पुढे मावकडून त्याला लवकरात लवकर जी काही रोस्टरची मंजुरी आहे ते मिळू शकते. काही ठिकाणी त्रुटी असतात, त्याला वेळ लागू शकते, म्हणून नंतर वेळ लागण्यापेक्षा आत्ताच त्या ठिकाणी योग्य जर दिशेनं पाठपुरावा केलात तर शंभर टक्के याला यश येईल. आणि मग नंतर आपण अशा पद्धतीचं ऐंशी नव्वद टक्के कार्यवाही झाली सगळ्या जिल्हा परिषदेची असं आपल्याला कळल्याच्या नंतर लवकरात लवकर आपण पुढील जी काही दिशा असणार आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला तात्काळ कळवणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याला विनंती आहे, सेकंड फेजच्या जाहिराती कधी येतात हा प्रश्न विचारण्यापेक्षा जो टास्क दिलेला आहे त्यावर तुम्ही काम केलं का ते बघा. हे जे तुम्हाला आता टास्क दिले ते पुढील तुमचं आठ दिवसामध्ये सगळ्या जिल्हा परिषदेच्या या जे काही पत्रक आहेत ते गेलंच पाहिजे, आलंच पाहिजे. मी सगळ्यांना, सगळ्या टीमला मी पुन्हा जाणीवपूर्वक अशा आशयाचं विचारणार आहे, विचारणा करणार आहे. ती टीम जी काही आहे जिल्हा परिषदेची काय काय केली या संदर्भात तुम्हाला सगळ्याला विचारणार आहे मी. नुसतं जायचं, निवेदन द्यायचं, फोटो काढून यायचं चालणार नाही. अशा आशयाचं त्या ठिकाणी रिझल्ट असला पाहिजे तरच पुढची दिशा जी आहे ते योग्यरित्या आपण ठरवू शकतो, नाही तर मग याच्यामध्ये आचारसंहिता निघून जाईल. त्यामुळे मित्रांनो जे काही आपण रिझल्ट असते, रिझल्ट म्हणतो एकदम रिझल्ट मिळणाऱ्या गोष्टीचंच आपण पाठपुरावा करत असतो, नको त्या गोष्टीच्या मागे धावत नाही. म्हणून काम हे तुम्ही फक्त पुढील जी काही आठ दिवस आहे ते योग्यरित्या करा, तरच पुढच्या जास्तीत जास्त आपल्याला जाहिराती दिसतील. अथवा मग जाऊ द्या कोणतरी करते म्हणून जर तुम्ही त्यांच्यावर सोडून बसलात तर मग जागा या कमी येतील मित्रांनो. त्यासाठी अशा अशाचे सगळ्यांनी जिल्हा परिषदेमध्ये आपल्या प्रयत्न करा. तुर्तास थांबतो. काही अडचणी आल्या याच्या संदर्भात तर मला कळवा, मी तुम्हाला योग्य ते जे काही समोरचा मार्ग आहे ते सांगेल. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.